राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अतिशय पवित्र आणि आपण तोंड वासून जायच्या आधी तुम्ही मी आयुष्यात एकदा येऊन इथं या. देवाधिकाला लाखांनी खर्च करणार, हजारांनी खर्च करणार, हा, देव पावला नाही पावला हा भाग वेगळा. या ठिकाणी जो हिंदू येईन ना, हिंदू सनातन हिंदू येईन ना, त्याच्या जीवनाचं कल्याण झालं. लय पवित्र अशा जागे उभे आहे आणि ह्याचं ही दुर्लक्षित आहे. इथं कुणी येत नाही, कुणी येत नाही इथं. ही तटबंदी दाखवा. ही जी तटबंदी आहे ना, हा एकशे दहा एकर एकशे दहा एकरावरचा किल्ला आहे आणि त्या किल्ल्याचं नाव आहे धर्मवीरगड. आता ठेवले धर्मवीरगड. छत्रपती शिवाजी महाराजांचे पंजोबा मोकास म्हणून या किल्ल्यावर नोकरीला होते. आणि आपल्याला तुम्हाला माहिती आहे, हजार बाराशे वर्ष मोगली सत्तेचं इथं मोगली सत्ताच होती. आपण त्यांच्या चाकरीला, आपण त्यांच्या कष्ट करायला, धान्य पिकवायला ही त्यांची सत्ता होती. ही जी तटबंदी पांडे पेडगाव जुनं हे व्यापारी केंद्र आहे, लक्षात घ्या. आणि त्या काळात दरोडे पडायचे काय पाडायचे, त्या पांडे पेडगाव म्हणून मधून सगळीकडे व्यापार केला जायचा. दुसरी गोष्ट ऐतिहासिक गावी. आता इथं काही शक्यतो जास्त राहील नाही. इथं आता बऱ्याचशा आत आक म्हणजे अतिक्रमण झाले आहेत इथं. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी एक रुपया शासनाला निधी नाही, पुरातत्व खात्याच्या अधीन आहे, एक रुपया निधी नाही. तुम्हाला सांगतो, इथं शे दोनशे कोटी रुपये खर्च करून हा गड ताब्यात घेण्याची अतिशय आवश्यकता आहे. हा एकशे दहापैकी जे राहिला आहे साधारण ही तटबंदी जेवढी राहिली तेवढी आता तुम्हाला मी दाखवतोय. अशी तटबंदी आहे थोडी दहा टक्के पाच टक्के, बाकी पडलंय सगळं. हा छत आपण आता छावाचं सगळीकडं वातावरण आहे, सगळी छावा चित्रपट बघत यात आणि उरभरून येतो लोकांचा. बेगडी स्वरूपाचा उरबडून देऊ नका. आपण आपल्या संस्कृतीसाठी, आपण आपल्या धर्मासाठी काय योगदान देतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. हां, आपण आपल्या संस्कृती टिकवण्यासाठी फक्त छावा चित्रपट बघून फार उर भरून आला, नमस्कार मनापासून केला आणि पैसे घेऊन मतदान केला, याला अर्थ नाही. हे बेगडीपणा झाला, त्यांना पाप लागणार. हा अठरा पिढी त्यांच्यात खलास होणार. आपल्या धर्माची अवस्था तुम्हाला सांगतो, ते दाखवा जरा इथं. आता हा भगवा आहे आपल्या बहादूरगडावरचा. असं ना, आता कोणतरी लावला असेल किंवा पडला असेल, पण ह्यो जसा जीर्ण अवस्थेत पडलाय ना तशी आपली अवस्था आहे. तुम्हाला सांगतो, वाटोळं केलं सगळ्यांनी फार. आता बानगड अशी आहे, असं उभा राहायला पाहिजे. ही जी वास्तू आहे, ही जो किल्ला आहे, ह्या किल्ल्याची परिस्थिती अशी आहे की छत्रपती संभाजी महाराजांना ज्यावेळेस पकडलं कोकणामध्ये आणि तिथून ते कराड दौंड मार्गे इथं आणलंय. इथं आल्यानंतर तुमचं टुबा पेटते डोक्याच्या की नेमकं इथंच का आणलं. औरंग्याकड ती तीन साडेतीन लाखाचं सैन्य होतं त्यावेळेस. मराठी निष्णात होते कशाला, गनिमी काव्याच्या युद्धात, म्हणजे जंगल दऱ्या कपारीत अशात. हा जो परिसर असा आहे की तीन लाखाच्या सैन्याचा ह्या परिसरात संपूर्ण वेढा दिलेला आहे. नदी आहे, नदी नदीच्या पलीकड ह्याला दोन बाजून नदी, इकडून नाही समजा, आणि नदीच्या पलीकडून संपूर्ण साडेतीन लाखा सैन्याचा वेढा आणला अशा परिस्थितीत की कोणाला कळलं सुद्धा नाही ते. त्यांना राजाचं पूर्वी हे जे केस आहेत का, हे केस सुद्धा पूर्ण वाढलेले असायचे, ते काढलं का राजा येतो, लक्षात घ्या, ते एक पद्धत असते राजेशाहीची. हे केस आपण म्हणतो ना कट करतो आपण, ते केस काढले जात नाहीत, ते केस कट केले, त्यांची केस बाधा म्हणजे ते संभाजी महाराज आहेत आपले हे सुद्धा त्या मुसलमानांनी किंवा त्या यवनांनी कळून दिलं नाही. ते आपल्याला काफीर म्हणतात ना, आपण त्याला यवन म्हणजे यवन, हा, त्यांनी ते असा विद्रूप करून आणलं, लपून आणलं आणि फार स्पीडने आणलं. कशामुळं सापडले, कुणी सापडून दिले, हे लय वादाचे मुद्दे आहेत. आणि त्याच्या मोकार आपल्या आपल्यातच भांडत बसण्यापेक्षा नेमक्या मेन मुद्द्याला हात घातलं पाहिजे. तिथून इथं आणल्यानंतर तेवढं मोठं सैन्य ज्या ठिकाणी आणलं त्या ठिकाणी औरंग्याचा दरबार औरंग्या पुढं बसलेला, इकडं अलीकडं ती स्तंभ आहे तो पण आपण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. ही सगळं प प्रत्यक्ष बघा. आणि संतोष देशमुख जे हत्येचं प्रकरण तापतंय सध्या ही, की पाठीशी घालणाऱ्या काही राजकीय पक्ष कोण त्याला आमदार खासदार मानता, अवी फालतू फालतू इकडे तिकडे फिरणारी जर गुंडांना जर एवढे मोठे ताकद दिली ना तर हेच होणार इथून पुढे या राज्याचं. हा, आणि इतक्या पवित्र जागेवर त्यांचा नामोल्लेख सुद्धा मला करायचा नाही कोणाचा. पण संतोष देशमुखच्या हत्या का महत्त्वाची आहे तर तिथं हाल हाल करून त्याला मारलेलं आहे. आणि तशाच प्रकारे त्यापेक्षा शंभर पटीने हार धर्मासाठी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी या ठिकाणी सोसलेले आहेत. आणि काय नेमका विषय योगायोगाने म्हणजे बघा तुम्ही तुम्हाला दाखवीन सगळ्या इमारती सगळं इथालचं जे आहे ना भुईसपाट झाले. हा जो दगड आहे हा जुन्या काळातला हा दगड, हा चुन्यातलं बांधकाम आहे. ह्या दगडाचा जो कोरीव दगड आहे हा सुद्धा आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी चोरीला गेला म्हणा, घर बांधा नेला म्हणा, गोटं बांधा नेला म्हणा, पण ज्या ठिकाणी राजाचं हाल झालं ती भिंती सुद्धा शाबूत आहे. त्या आता सुद्धा ग्वाही देतील तुम्हाला सुद्धा तिथं मी नेणार आहे. आणि आपलं कसं कार्यक्रम खरा असतं तुम्हाला सांगतो, खरं बऱ्याच वेळा पाचायला अवघड जातं. सगळ्या गोष्टी दाखवतो, अतिक्रमण कशी कशी झाल्या तिथं हे सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि शासनाला देवाभावाला विनंती आहे, हा हिंदुत्वाच्या नावावर तुम्ही जी वर खार वरून खालपर्यंत जी सत्ता आणली ना, इथं हिंदुत्व दाखवा, आपली विनंती. त्यांनी काल एक गोष्ट बारीक केली, आपल्याला पटलं कुठलं की ज्या गडकिल्ले आहेत ना यांच्यासाठी निधी देणार किंवा संरक्षित करणार, त्यांसाठी करणार ती. हा म्हणले म्हणल्यावर करणार, पण त्यांची जबाबदारी ती. हा नुसतं बाटणापुरता हिंदू नको. आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून की इथं कमीत कमी शे दोनशे कोटी रुपयाचा निधी टाकायचा आणि एक संभाजी महाराजांची सगळे त्यांची एक शिवसृष्टी तयार करायची, असं एक केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी हाल झालं किंवा ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना कोण ते कुणी लय युट्यूबर आले आणि त्यांनी मर्यादा दाखवलं आणि त्यांनी ती सगळं आख अखंड कोण दाखवत नाही. माणसाने कसं केलं तर सगळं करायचं, नाही तर करायचंच नाही, असा विषय. ती व्हिडिओ लांबला काय झाला त्यातून महत्त्व नाही. आता ही तर तुम्ही तटबंदी कशा स्वरूपाची होती, ह्या तटबंदीच्या आत काही सैन्य, बाहेर काही सैन्य, हा वेढा होता, ते नदी कशी होती काय सगळ्या विषय आपण पुढे गेल्यावर बघू. आता तुम्ही राहा. आता तुम्हाला काय दाखवतो मी, तुम्ही नाही त्या व्हिडिओमध्ये दिसलं तरी नीट लक्ष देऊन ऐका. कान आणि आपले डोळे हे एका हिंदूचे असले पाहिजेत की ते त्याच्या डोक्यातील विषय. इथं ही जाडी दुडपं काट्या कु कुट्या दिसत आहेत. लाईट आलेली इथे बघा, तिथे लाईट आलेली, तो लाईटचा विषय नाही, पण संपूर्ण असं दुर्लक्षित विषय. आणि ही जी जागा बघतो ह्या किल्ल्या ही जागा काय होतं, एक इमारत असन बघा, हे संपूर्ण इमारत जमीनदोस्त करण्यात आलेली आहे. मग धनाच्या लालसेनं असन, कारण पांडेपेडगावमध्ये व्यापारी इथं सोन्याच्या गागरीसुद्धा काही ठिकाणी पुरलेल्या होत्या, जुने शिक्के होते. एक तर धनाच्या अपेक्षेनं किंवा काय हेतू होता कोणाचा हे माहीत नाही, पण ही इमारत नष्ट कर केली याचा अर्थ त्याचा आपल्या इतिहासाशी संबंध असला पाहिजे, हे पाहिलं पाहिजे. आणि बंडातात्या कराडकर यांचं मी विशेष कौतुक करतो, हा गड उजेडात आणला असेल त्यांनी आणलाय. हां, आणि स्थान कुठं आहे तुम्हाला, अहिल्यानगर जिल्हा आहे ना, त्यातला श्रीगोंदा तालुका आहे आणि त्या त्या ठिकाणचं पेडगाव नावाचं गाव आहे आणि त्या ठिकाणचा हा भुईकोट किल्ला धर्मवीरगड, पूर्वीचं नाव बहादूरगड, कारण त्यांचीच बाराशे वर्ष सत्ता होती तर त्यांनी त्याचं नाव बहादूरगड ठेवलं होतं. असं आहे ते बरंच बघण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि हा यादवकालीन किल्ला आहे, लक्षात घ्या. आता हिथं आपण हे वाटोळं बघितलं, थोडं पुढं जाऊ, अजून काय विषय येतो. ही एक विशिष्ट अशी जागा आहे, षटकोनी आकारची, जागजागी पाट्या लावलेल्या दिसतात तुम्हाला. हा विषय नेमका काय आहे हे मलाच माहीत नाही, तर तुम्हाला काय सांगणार. पण ह्याच्याबद्दल ल लवकरच खुलासा झाल्यानंतर किंवा कोणीतरी स्थानिकांच्या मदतीने हे दगड कसे लावलेले आहेत तुम्ही नीट बघा. एक चक्र आहे आणि त्या चक्रात हे दगड लावलेले आहेत सगळे अशा प्रकारे. हे आत्ता लावलेले आहेत की काही पुरातन अशातला बघणार, पण ही या ठिकाणी काहीतरी विशेष घडलेलं आहे. दुसरी गोष्ट, इकडं पण दगड लावलेले आहेत. विरान असा परिसर एकदम. आणि दुःखाची बाब आहे सांगायला, आपल्याला काय लपवायची नाही कुठली गोष्ट. अक्षरशः तुम्हाला ऐकून वाईट वाटन, काही नालायक माणसं बाया पुरी घेऊन येते त्यात अनैतिक संबंधासाठी, असा पण विषय येतो. कारण गावापासून थोडा बाजूला आहे आणि इकडं कोण लक्ष नाही. एकशे दहा एकर म्हणजे भरपूर आहे हो, त्याच्यात अतिक्रमण काय आहे आणि काय अशा निर्जन जागा आहेत. कुणी काय हे केलं, काय करते, काय शासनाचं लक्ष नाही, काय नाही, असा विषय आहे. पुरातत्व खात्याने काहीच केलं नाही असंही नाही. हो, ही पाईप बीप त्यांनी टाकलेत आणि ही लाईन वालेत चालू आहे तिथले काही झाडांना जगवण्यासाठी. काही झाडं वाळून चाललेत, पण काही झाडांना मात्र पाणी दिलं जातंय. ही जमेची बाजू म्हणावी लागेल. या ठिकाणी एक भगवा फडकतोय दिसत असणार आपल्याला. आणि ही आतली तटबंदी आहे. आपण थोडंसं या वाटेने पुढं जाऊ. धर्मासाठी एवढ्या भयंकर वेदना सहन करणारा आपला राजा आपण आयुष्यात येऊन एकदा सुद्धा पाहू शकत नाही का मला सांग ही जागा. आता हे दोन पिलर आहेत, हो का, ही जागा, ह्या जागेचं अनन्यसाधारण महत्त्व तुम्हाला सांगतो. एक, दोन, तीन आणि चार. ही जागा अशी आहे की या इमारतीत दाट शक्यता आहे की महाराजांना रात्रीचं संभाजी महाराज साखळदंडात ठेवून त्या ठिकाणी त्यांची चामडी सोलली गेली. पुढं जी जागा आहे राजदरबाराची ती दाखवतो नंतर. त्या ठिकाणी डोळे काढले गेले राजदरबार ठिकाणी. आणि ही जागा आहे आता ह्याच्या ठिकाणी इथं लोखंडी अँगल, एक मिनिट दाखव, ते लोखंडी कडे अडकवायसाठी हिथं हिथं असं, पण ही जागा अजूनही शिल्लक आहे. ते साईडचं ती इमारत दाखवा, ही पडलेल्या अवस्थेत पण एवढं अजून राहिलं इथं. त्यावेळेची विटाची साईज तुम्हाला दाखवतो. हो, अशी विटाची साईज आहे फक्त एवढी ते विटा आहेत ह्या. दाखव. कवी कलश आणि महाराजांना इथं ठेवलं पाहिजे, कारण ही एकमेव जागा अशी आहे की संपूर्ण तीन लाख सैन्याचा वेढा, त्याच्यानंतर नदी आणि नदीनंतर ही राजदरबारची जागा पुढे आहे. आणि या ठिकाणी अजूनही इमारती पडलेली, ते हौद दाखवा तिथं पाण्याचा पाण्याचा हौद आहे. अजून हे सगळं बांधकाम पडलेलं आहे, पण शाबूत आहे ते अवशेष फक्त हे आहेत की या जागेवर अनन्वित अत्याचार अन्याय केलेले आहेत. ज्याप्रमाणे संजय आपला संतोष देशमुख याच्या हाल हाल करून त्याला मारलं, त्याच्यापेक्षा शंभर पटीने जास्त मारलं, मिठाचं पाणी मारले, जखमांच्या नखं काढली गेली. ती जी जागा ना, ही ही बाकी जे यूट्यूबर आहेत त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही एखाद्या ठिकाणी दिलं ना, मोजकं दाखवून पळून नाही जायचं. तास नाही दोन तासाचा व्हिडिओ जातो. लोकांना प्रपंचात व्यस्त असल्यामुळं, पोरं बाळांना मोठं करायचं असल्यामुळं त्यांना वेळ नाही यायला. लोकांना काय आहे, आपण एकदा गेलो की सगळं दाखवायचं, चांगलं वाईट काय असेल ते असा विषय. ही जागा दाखवणं गरजेचं, ही दाखव दाखवलीच नाही कोणी. त्या ठिकाणी त्यांना जखडून ठेवण्यात आलं होतं. हे मोठ्या शिळ्या आहेत, हे इतक्या मोठ्या शिळ्या आहेत, ह्याच्यात लोखंडी, आता जे लोखंड होतं ते बंगारवाल्याला विकून लोकांनी नंतरच्या काळात दारू पिले, त्याचा विषय वेगळा आहे. पण लोखंडाचं काहीच अवशेष शिल्लक नाही तिथं आता. पण हे तिथं महाराजांना अनन्वित यातना झाल्या ना, हे हे दगड, ह्या भिंती ह्या साक्षीदार आहेत महाराजांच्या. आपण आपल्या धर्माबद्दल किती जागृत आहेत हे मला फक्त पाहायचे. चला आपण आता राजदरबारची जागा दाखवण्याचा प्रयत्न करू. जिथं औरंग्या बसला होता आणि जिथं डोळे काढले ना ते आपण दाखवायचा प्रयत्न करू.